गडचिरोली जिल्ह्यातील एटापल्ली तालुक्याच्या जारावंडी साजाचे तलाठी व मंडळ अधिकारी हे कार्यालयात हजर नसतात. तसेच तलाठी कार्यालयास कुलूप लावलेले असते. त्यामुळे सदर साजातील नागरिकांची प्रचंड गैरसोय होत आहे. अनेक हेलपाटे मारूनही कामे होत नसल्याने शेतकऱ्यांचे नुकसान होत आहे. गेल्या आठवड्यापासून संपूर्ण राज्यासह जिल्ह्यात पावसाने थैमान घातले होते. त्यामुळे संपूर्ण जनजीवन विस्कळीत झालं होतं. एटापल्ली तालुक्यातील जारावंडी साजातील तलाठी व मंडळ अधिकाऱ्यांच्या अनुपस्थितीमुळे सदर साजातील पूरपीडित शेतकरी नुकसान भरपाईपासून वंचित राहण्याच्या मार्गावर आहेत. मुलांच्या शैक्षणिक कामासाठी विविध प्रकारच्या दाखल्यांची व पीक कर्जासाठी सातबारा व खाते उतारांची आवश्यकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेकरिता लागणारे उत्पन्न प्रमाणपत्र अशा अनेक कागदपत्रांसाठी अनेक शेतकरी तलाठी कार्यालयात दररोज येत आहेत. परंतु तलाठी हजर नसल्याने नागरिक हैराण झाले आहेत. अशात एटापल्ली तालुक्यात सत्तावन्न साजे असून फक्त चौदा तलाठी आहेत. त्यामुळे एका तलाठ्यावर तीन तीन साजाचा भार देण्यात आला आहे आणि झुडपी जंगलाचे पंचनामे करून पुरावे सादर करण्याचे काम सुरू आहे. परंतु येत्या दोन तीन दिवसात तलाठी, ग्रामसेवक व कृषी सहाय्यक यांची समिती नेमून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे पंचनामे करण्यात येईल, अशी माहिती एटापल्लीचे तहसीलदार हेमंत गांगुर्डे यांनी दिली आहे. maharashtra tv twenty four साठी मुकेश कावळे, गडचिरोली.